नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर आता सुंदर सकाळ झाले, शुभ सकाळ. आणि पक्ष्यांचे आवाज बघा माझ्या घराच्या इथून कसे ऐकायला येत आहेत ते. चलाच घरापासला एक फेरफटका मारूया असाच आपण बघूया आणि काय भेटतंय ते आणूया आपण. बघा असं सकाळचं फिरायला आता थंडी लागते गावी आणि अजून पण थंडी लागते. आता वाजलेत 8 वाजलेत तरीही थंडी लागते. इकडे वांगी लावलेत आपण, वांगीच्या वरती लिंबू आहेत, पेरू आहेत, सर्व लावलं आहे. आमची स्कोपी आहे वरती गावची, कोहाळे आहेत. हे बघा अशी झाडं पण लावलेत. केळीवर केळी लागली होती ते तोडलेत आपण. मग केळी आहेत, ते केळी लागली होती. आणि ही हळदीची पानं आपण काय करूया, हळदीची पानं नेऊया आणि अस्मीला चहा बनवायला सांगूया मस्तपैकी. हळदीच्या पानातला चहाचा एक वेगळा स्मेल येतो. पानं तोडून घेतो आणि चहा बनवायला सांगतो घरी जाऊन. चला तर आपली पानं काढून झालेत हळदीच्या आणि घरी जाऊन चहा बनवायला सांगूया. इकडे काय काय आहे ते बघूया आपण आणि ह्या साईडनी फिरून जाऊया मस्तपैकी. हे बघा नारळ लावलेले, नारळ नंतर याच्यानंतर हे तुळशी बागेत आहेत त्या मस्तपैकी गावाला. आणि हे आमचं अळं आहे घेवड्याचं, घेवडे अजून लागलेच नाही. चला तर असं घरी जाऊया आपण. आई काय करतेस? आई वा भाकरी भाजते कशी ते.
भाकरी वाजते. तू बरा कुठं आणतोस रे?
मला पण 2 भाकऱ्या भाजा.
हा?
हा काल मी उपाशी होतो, तू नव्हतीस म्हणून गावाला बारशाला गेली होतीस ना.
हा.
मग मी किती वाट बघित होतो तुझी, येशील येशील भाकरी खायला.
अरे गाडी नाही मिळे ना, मग 5 वाजले तिथं.
हा हा गाडीनं चालत ना.
नंतर आली 5, 5:30 वाजता ना काहीतरी 5:15ला आली.
हा वा गावची चूल आणि भाकरी कशी वाजते ती.
हा.
चल येतो मग नंतर भाकरी खायला ये वा.
बरं दाखवतोय.
हा भाकरी खायला येशील ना?
हा हा.
आम्ही सर्वजण मिळून अंगणात भाकरी खातो. आमच्या गावची आमची परंपरा म्हटली तरी पण काय हरकत नाही. मस्तपैकी अंगणात बसायचं आणि भाकरी खायची. अस्मी इकडे तर हळदीच्या पानातला चहा बनव माझ्यासाठी स्पेशल मस्तपैकी. बनवशील ना?
हा.
चल
चहा.
बस मी चहा बनवते.
हळदीच्या पानाची चहा. टोप ठेवते. पाणी.
बनवता येतो काय आधी?
हा, धुवून घेतले, आता टाकून.
मस्तपैकी पाण्याला उकले आलंय बघा.
आता साखर टाकून घेते. साखर झाली टाकून, आता चहापत्ती टाकते. चहा आता मस्त झाले, उकली आले. तुम्हाला देऊ चहा?
हा दे चहा. या हळदीच्या पानातला चहा प्यायला चुलीजवळ मस्तपैकी बाहेर थंडी लागते, मस्तपैकी वाटतंय. सकाळी सकाळी चुलीजवळ बसून चहा, कोकणातला मस्त चहा झाला एकदम एक नंबर. मित्रांनो दुपार झाले आज, तरी अजून थंडी लागते कोकणात. वाजलेत बघा किती ते दाखवतो तुम्हाला. आता वाजलेत 12:15 जवळ, 12:15 होऊन गेलेत. आणि आत्या बघा पैसे देणार. आत्ते मला देशील ना पैसे?
<laughs> देता.
हा खाऊला?
घे.
हा
हा बघ.
आत्ते मला पैसे येते. आता एक फेरफटका मारूया खालून. खाली वांगी वगैरे लावलेली आहेत आणि तिकडे जातो वांगी ना कशी झालेत बघण्यासाठी एक फेरफटका. आणि मम्मी ना गेलेत बाजारात, आज मंगळवार आहे आणि कडवईचा बाजार आहे. कडवईच्या बाजारात गेलेत आणि तिकडून मच्छी काय आणतायत काय माहीत नाही, आणि ते बघूया. खाऊ आणणार आहेत माझ्यासाठी खास. आई गेले, वहिनी गेले, मम्मी गेले, आणि तिघी खाऊ घेऊन येतील, त्यांची वाट बघूया काय खाऊ घेऊन येतात ते. थोडा असा एक फेरफटका मारूया. बाहेर ऊन पडले, ऊन कमी लागतंय. आणि आपण आता जाऊया खाली, वांगी लावलेत बघूया काय काय झालंय. पप्पांनी लाकडं वगैरे पण उपसला नाहीत. हे बघा गावची खोपटी, इथली लाकडं उपसला नाही तर रिकामी झालेत. आणि ही अडवी, पेंड्याची अडवी आहे, गुरांसाठी ठेवतात. आपली मोरी गाय आहे ना, मोरीसाठी पेंडा. आता हिरवा चारा संपल्यानंतर हा पेंडा टाकतील ना. ही लाकडं इकडे ठेवला नाहीत लावून. आणि त्याच्या बाजूलाच आपला एक छोटासा मळा. हा बघा, वेगळी झाडं लावलेत. हे टोमॅटोचं आहे, हे पण टोमॅटो. ही दारची भाजी बोलतात याला आमच्याकडे. आणि तिकडे हे मिरची ही बघा, आणि वांगी आहेत. छोटी रोपं अजून लावलेत. दोडका, हे बघा, दोडका, काकडी, भेंडी पण लावला नाही. आणि इकडे आहेत, हे आहेत वांगी. आणि आमचा छोटासा मळा इकडे, अगदी छोटा एकदम. आणि इकडे खाली चवली लावला नाही, दवावर फक्त होते चवली. हे आहेत तुरीच्या, तुरी शेंगा नाही आल्यात, तुरीच्या शेंगा बोलतात. आणि डाळीसाठी कामाला येतात. ह्याची भाजी मला खूप आवडते. खाली पावटा लावला नाही, असं वेगवेगळं लावला नाही. तर आपण वाट बघूया मम्मीची ना, मम्मीना कधी येत आहेत खाऊ घेऊन. तर बसून राहतो घरी आज काय सध्या तर काम. मम्मीना बाजारातून आलेत बघा आता.
काय बाजार नाही दाखवतो.
काय काय खाऊ आणलात?
अरे आज खाऊच नाही आणलेलं, नाही आणलेलं.
आ मी वाट बघतोय खाऊ आणशील खाऊ आणशील.
तिथं आठवण केलेली होती.
काय आणलंस काय पण?
म्हटलं तुषारला तर सकाळी खाऊची पुरी दिले, आता पण नेणार नाही, पैसे नाही उरले, सगळं संपलं.
आ हा हा काय बोलते, सगळं संपलं?
काय ग बाय,
पिशव्या तर लय दिसतायत.
आणलं नाही तर काय
काय काय आणलं? मच्छी काय काय आणलीत?
हे कोणा दाखवतो?
मयूर दादा बघा आपला रिक्षावाला,
आमचा रिक्षावाला ठरलेला आहे म्हणा.
आमचा नेहमीचा
ठरलेला आहे रिक्षावाला किंजलकरवाडीचा,
हा नेहमीच आहे ते.
नेहमीचेच अगदी
कधी पण बोलवा तरी येणार.
एनी टाइम हजर राहतात आपल्यासाठी.
हा मध्ये रात्री बोलवा.
जय महाराष्ट्र. मयूर दादा आहे रिक्षावाला, आणि कधीही बोललात ना किंजलकरवाडी एक कॉल फक्त करायचा, लगेच हजर होतात आपल्यासाठी. चला पाणी घेताय चहा? चला मग.
ये
हा काय आणलंस?
मच्छी
कसली मच्छी आणलेस?
बली कोलिम चिकट ताजी मच्छी
ताजी मच्छी कसली आणलेस?
बांगडा घोमे.
बांगडेच? बांगडे ढोमे आणलेस?
हा
पापलेट सुरमई या आणायचं.
चिकन मम्मी चिकन बघितलं तर चिकन नाही मिळत आज, मंगळवार ना, कोंबडं कापीत नाही.
पापलेट सुरमई आम्ही खायच नाही, बांगडच खातो.
बांगडेच खातो ना आपण, आपल्याला तीच परवडते.
हा तीच परवडते.
तू काय आणलंस?
बांगडाच.
बांगडाच आणलास?
ते खायत नाही दुसरं, दुसरं नव्हते आज काय मच्छी.
अगं
मच्छी नाही, ढोम्याची हे होती, सौंदर्य होती पण बारीक होती.
मच्छी हा बघ काहीतरी आहे ना, खाऊ आणला नाही खाऊ.
काय खाऊ खाणार नाही बाय, खाऊ कोण खाणार?
हा बाबा खाऊ आणला.
काय घेतो?
काय आहे?
हा अरे धनीन दिलेला,
हा बाबा खाऊ आलाय माझ्यासाठी ना, खाऊ खाऊन घेतो.
धनीन धनीन
गावचा खाऊ.
मग ते तुला गावली ना? गावली पण म्हटलं घेतली का दुसरी ती काय? आणि ही कोणती? 50ची. ही कसली?
मम्मी बांगडे घेऊन आलेत बाजारातून. कसे भेटले मम्मी?
100.
100 रुपयाला.
हां
हां, चांगले साफ कापून घे, मग आपण आता शिजवून घेऊया.
हां हां.
हां, तू बनवशील की मम्मी अस्मी बनवेल?
अस्मी बनवेल.
अस्मी बनवेल ना? तू कापून घे मस्तपैकी, साफ करून घे.
हां हां.
मस्त भेटले, ताजे आहेत अगदी. मित्रांनो, बाजारातून मम्मीने मच्छी आणला नाही, बांगडा मच्छी. आणि आता अस्मी मच्छी करी बनवते. बघा काय बनवते.
मच्छी करी.
चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
टमाटर कापून घेतलाय, कांदा, लसूण आहे, ओली मिरची आणि आंबटपणाला आंब्याचा आमसूल आहे, कांदा खोबऱ्याचा मसाला आहे आणि कोथिंबीर आणि अद्रक आहे. चला तर आता आपण बनवून घेऊया. तेल टाकते आता. तेल आता तापलं की लसूण टाकायचे. लसूण टाकते, तेल तापलंय आता. लसूण झाले की ओल्या मिरच्या, कांदा टाकून घेते. कांदा मिक्स करून घेते. थोडा लालसर झाला की टमाटर टाकून घ्यायचा. कांदा आधी तेलात फ्राय करून घेते. थोडा फ्राय झाला की मग टमाटर टाकून घ्यायचा आहे. आता कांदा लालसर झालाय, बघून घ्या. आता कांदा लालसर झाला, आता टमाटर टाकून घेते. परत मिक्स करून घेते. आता ह्याच्यात थोडं मीठ टाकून घ्यायचंय आणि थोडी हळद.
आता कांदा टमाटर झालाय मस्तपैकी.
दाखव. हां
आता तिखट टाकून घेऊया. लाल कलरचं तिखट आहे. तिखट टाकून झालंय. आता कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेते. थोडं गरम पाणी टाकते म्हणजे करा चांगली येते. आंबटपणासाठी आंब्याचा आमसूल आहे ते टाकते आणि अद्रक. आता बघा मस्तपैकी पाणी टाकून कशी करा आले आले ना मस्त करा.
हां,
आता मच्छी टाकून घेऊया, बांगडा.
कोथिंबीर टाकून घेते वरती वासासाठी मस्तपैकी. हे बघा,
आता शिजू दे जरा थोडा वेळ, जास्त पण नाही शिजवाय, शिजते लगेच.
बांगडा लगेच शिजतो ना, बांगडा लगेच शिजतो. आणि थोडा वेळ शिजल्यानंतर बघूया, नंतर टेस्ट करूया मस्तपैकी.
हा
आताच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. नंतर टेस्ट करूया आणि बघूया खाऊन मस्तपैकी. आज बांगडा रेसिपी, बांगडा रस्सा अस्मीचा आजचा मस्त स्पेशल. कसे आले मच्छी?
मस्त.
मस्त आले ना? मी पण बघतो खाऊन. बांगडा मच्छी केलेली आता खाऊन बघूया. हे बघा, खूप मस्त आले बांगडा मच्छी.